एक काश्याची थाली, त्याच्यावर मेण आणि ही एक साधी काडी, तिच्यातून हा जो एक सूर निघतो आहे, हा एक अद्भुतच प्रकार आहे कलेचा. कल्पनाही करू शकणार नाही आजच्या पिढीतले लोक. काश्याची थाली उबडी करून तिच्यावर मेण, आपला शहदाच्या पोळ्याचा मेण आणि त्याच्यावर ही एक जंगलातली शेतात पिवळ्या फुलाची काडी आणि तिच्यावर फक्त हाताने हा स्वर काढणे, ही कला आता अस्तंगत होत चालली आहे. आणि ह्या कलेच्या ह्या दोन कलाकारा म्हणूया, आज मला इथे सर्वाटोलामध्ये भेटल्यात. त्यांनी ते गाऊनही दाखवलं आहे आणि आपण ऐकतोय किती सुंदर हा एक नाद. हा नाद कोणता आहे याचा एखादा तो स्वरशास्त्रात जो असेल तोच जाणू शकेल, परंतु या नादाने मला तर वाटते की समाधी लागू शकेल सुद्धा. इतका हा नाद आपल्याला आपल्या मनामध्ये, आतमध्ये, मेंदूमध्ये शिरतो सरळ. असा हा नाद आता हळूहळू लुप्त होत चालला आहे. या गीताबाई यांच्यानंतर कदाचित हा प्रकार संपून जाईल असं दिसतंय. ही कला जपून ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी मी हा एक व्हिडिओ केलेला आहे. ही कला राहावी, जपून याचं जतन व्हावं या दृष्टीने आपण शासनापर्यंत प्रयत्न करूया. त्या दृष्टीने मी आज हा व्हिडिओ तयार केला आहे. धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव गीताबाई.
पूर्ण नाव सांगा ना.
पूर्ण नाव गेंदलाल रतन कुटे.
पूर्ण नाव गीताबाई, पूर्ण.
रतन कुटे.
हो.
तुमचं नाव?
केसरबाई शोभीलाल रतन कुटे.
अच्छा, हा तुमचा गाव ना सर्वाटोला?
हो जी, सर्वाटोला.
तर हे तुम्ही कसं कसं शिकला हे वाजवायला?
पुराण्या राजामध्ये जाती आमची हाताची वाजायला कोण आई आयुष्यात तर हरदास आता आयुष्यात तर.
अच्छा.
आमची जात पांगुळ होय.
पांगुळ, हा.
हो जी, पांगुळ.
हा. अच्छा, तर हा जो तुमचा ताट आहे त्याला काय भानी म्हणतात ना?
हो, हो.
कशाची होय? काश्याची?
हे काश्याची होय.
त्याच्यावर तुम्ही काय लावला तो?
मेण मोहतेलचा.
मोहतेलचा मेण.
हो.
आणि त्याच्यावर ही काडी.
हे काडी गुंताची.
ही काडी कशाची होय?
सोनोलीची, गुंताची.
अच्छा, अच्छा, सोनोलीची काडी होय नाही का?
हो, हो, सोनोली.
म्हणजे आपला, त्याला काय म्हणतो आपण, सूम, सूम. हां,
नाही जी, पिवरा फुल येते धुऱ्यावर, त्याची काडी बाई.
अच्छा, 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 अच्छा. हां, त्याची काडी. हां, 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 हां. त्याच्या काडीने हे असं तुम्ही फक्त असे खाली वर हात करता ते वाजते, वाजतं ते. अच्छा. आणि तुम्ही जे
दोन पायला दिला तर खुश.
हां. आणि तुम्ही जे गीत गाता तुम्ही, ते गीत कशाचं आहे? तुम्ही जे गीत गाता की नाही याच्यासोबत, ते कशाचं होय?
लिहिले आहेत का कशाचे?
कुठे तुम्ही?
नाही लिहिले ना सर जी.
तुम्हाला पाठ आहेत?
पाठ आहे.
कसं तुम्ही आता जे मी म्हटला की नाही तुम्ही, तो कशाचा होय? कशाचा होता तो?
नाव नारायणचा.
नाव नारायणचा.
हां.
अच्छा, तर हे नाव नारायणचं गाणं तुम्हाला कोणी शिकवलं?
शिकून घे आता, पुराण्या बुड्ढ्या अड्ड्याला एखाद गावला असतील तर शिकून गेलो.
बरं, आता सांगा, हे तुमच्यानंतर कोण वाजवेल?
आमच्या नंतर कोणी नाही.
<laughs> म्हणजे संपला?
हा.
म्हणजे आता कोणी शिकला नाही आहे?
नाही.
नवीन पिढीमध्ये कोणी शिकला नाही?
नाही, नाही.
तुम्हाला मुलं बाळ किती आहेत?
मला एकच भाऊ आहे जी.
एक मुलगा आहे.
दोन बाई आपापल्या घरी गेल्या.
काय करते हा मुलगा?
मिस्त्री काम आपलं.
मिस्त्री काम करते.
हा.
सुनबाई?
सुनबाई घरी काही कामधंदा.
हे नाही वाजवता येत?
नाही.
हे वाजवता येत नाही?
नाही.
<laughs> म्हणजे हा तुम्ही गेल्या की संपला?
हो जी, हो.
हां, मग दुसरा कोणी नाही आहे?
नाही, नाही.
कारण मी खूप शोधलं तर मला भेटला नाही.
हां.
मग मी आमच्या ओमप्रकाश भाऊला म्हटलं की तुमच्या गावात आहेत.
हो.
कारण मला माहीत होतं, मी बोरकनारचा.
हां.
माझी आई तुमच्या धोंद्या टोल्याची.
अच्छा.
तर हे तुमचे लोक पांगुळ आणि हे वाजवणारे आमच्या गावात येत होते.
हो, हो. हो, हो.
तर मला आठवत होतं माझ्या लहानपणी की येत होते म्हणून.
हो.
तर म्हटलं कुठे भेटतील?
हो.
तर मग भाऊनं सांगितलं की म्हणे आहेत आमच्या गावात.
हो.
तर मग म्हटलं तुमचा एक व्हिडिओ घेऊ. आणि हा, कारण हा लुप्त होऊन राहिला ना.
हो जी, हो.
तुमच्यानंतर संपला.
हो.
कोणीच वाजवणार नाही.
नाही.
मी पुष्कळ ठिकाणी शोधलो पण कोणीच भेटला नाही.
हो.
तर म्हणून हा म्हटला तुमचा पूर्ण परिचय घ्यावा आणि हे गीत घ्यावं.
हो. हो.
तर आता आपण पुन्हा तुमचं हे गीत अजून पुन्हा ऐकू. ठीक?
गोकुळच्या काना सावळ्या भेट मला, नंदाच्या मनमोहना. प्रल्हाद कारणे नरसिंह रूप घेतला, दुष्टाचे पोट फाडून भक्त आपला तारला. किती गाऊ महिमा तुझी गोकुळच्या काना, सावळ्या भेट मला, नंदाच्या मनमोहना. सभेमधी द्रौपदीला दुष्टाने फार गांजला, वस्त्र दिला नाना परी, बहिणीची लाज राखला. वस्त्र दिला नाना परी, बहिणीची लाज राखला. किती गाऊ महिमा तुझी गोकुळच्या काना, सावळ्या भेट मला, नंदाच्या मनमोहना. नाव तुझे नारायणा, गीती गाऊ जगजीवना, सावळ्या भेट मला आनंदाच्या मनमोहना. गुरु ने मंगाया प्रेम की भिक्षा, गुरु ने मंगाया प्रेम की भिक्षा, चेला लेकर आना जी, गुरु ने मंगाया प्रेम की भिक्षा. पहली भिक्षा आटा लाना, पहली भिक्षा आटा लाना, गाँव नगर के पास न जाना, गाँव नगर के पास न जाना, झोली भर के लाना जी, गुरु ने मंगाया प्रेम की भिक्षा. दूसरी भिक्षा पानी लाना, दूसरी भिक्षा पानी लाना, कुआं बावली के पास न जाना, कुआं बावली के पास न जाना, झारी भर के लाना जी.